दहावी किंवा बारावी सायन्स नंतर पुढे काय करायचं ठरत नाही, मग सातारा पॉलिटेक्निक येथे संपर्क करा. Automobile, chemical, computer, electronics, electrical, mechanical असे असंख्य डिप्लोमा कोर्स उपलब्ध आहेत. मुलींना मोफत शिक्षण, मुलांना फी सवलत आणि शिष्यवृत्तीही. आणि हो, शंभर टक्के नोकरीची हमी देखील आहे. मग आजच संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी सतरा बावीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बहात्तर बासष्ट एकसष्ट. सातारा पॉलिटेक्निक, उत्तम शिक्षण, उज्ज्वल भविष्य. दहावी किंवा बारावी सायन्स नंतर पुढे काय करायचं ठरत नाही, मग सातारा पॉलिटेक्निक येथे संपर्क करा. Automobile, chemical, computer, electronics, electrical, mechanical असे असंख्य डिप्लोमा कोर्स उपलब्ध आहेत. मुलींना मोफत शिक्षण, मुलांना फी सवलत आणि शिष्यवृत्तीही. आणि हो, शंभर टक्के नोकरीची हमी देखील आहे. मग आजच संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी सतरा बावीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बहात्तर बासष्ट एकसष्ट. सातारा पॉलिटेक्निक, उत्तम शिक्षण, उज्ज्वल भविष्य. दहावी किंवा बारावी सायन्स नंतर पुढे काय करायचं ठरत नाही, मग सातारा पॉलिटेक्निक येथे संपर्क करा. Automobile, chemical, computer, electronics, electrical, mechanical असे असंख्य डिप्लोमा कोर्स उपलब्ध आहेत. मुलींना मोफत शिक्षण, मुलांना फी सवलत आणि शिष्यवृत्तीही. आणि हो, शंभर टक्के नोकरीची हमी देखील आहे. मग आजच संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी सतरा बावीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बहात्तर बासष्ट एकसष्ट. सातारा पॉलिटेक्निक, उत्तम शिक्षण, उज्ज्वल भविष्य.